जळगाव तालुक्यातील चिंचोली येथील प्रस्तावित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या इमारतींचे बांधकाम वेगाने सुरू आहे. या प्रकल्पाची नुकतीच राज्याचे ग्रामविकास, पंचायत राज व पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी प्रकल्पाच्या कामाला लवकर पूर्ण करण्याच्या विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. चिंचोली येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या नवीन इमारतींचे बांधकाम वेगात सुरू आहे. या ठिकाणी महाविद्यालय, रुग्णालय, वसतिगृह, अतिथीगृह, प्राध्यापक निवासस्थान, अधिष्ठाता कार्यालय असे विविध प्रकल्प उभारले जात आहे. त्याची मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी संदीप गाडेकर आणि संदीप जैन यांनी मंत्री महाजन, जिल्हाधिकारी, अधिष्ठाता व अधिकाऱ्यांना प्रकल्पाच्या आतापर्यंत झालेले बांधकाम व त्यातील रचना, मांडणी, कामाचा दर्जा याबाबत माहिती दिली. पूर्ण प्रकल्पाला जाऊन अधिकाऱ्यांनी पाहणी केली. पाणी, रस्ते, वीज, कंपाऊंड वॉलसाठी 20 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सूचित केले.
मेडिकल कॉलेज, मी मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर असताना 1.5 वर्षापूर्वी या ठिकाणी या कॉलेजला आपण मंजुरी दिली, त्याची सुरुवात आपण या ठिकाणी केली. जवळपास 700 कोटी रुपयाचा टेंडर पहिल्या फेजमध्ये आपण या ठिकाणी काढलेला आहे आणि आपण बघतात की किती मोठ्या प्रमाणामध्ये काम, म्हणजे टाईम बाउंड, अतिशय 1.5 वर्षामध्ये आपल्याला सगळं काम पूर्ण करायचं आहे आणि जे पूर्णत्वाकडे जाताना आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. इथे फक्त मेडिकल कॉलेज नाही तर मेडिकल हब आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळ्याच ॲलोपॅथी आहे, होमिओपॅथी आहे, आयुर्वेदिक आहे, याच्यामध्ये डेंटल आहे, नर्सिंग कॉलेज आहे. हे एकाच छताखाली सगळ्या पॅथी, हे मला वाटतं राज्यामध्ये देशामध्ये पहिलाच असा हा एक प्रयोग आहे आणि म्हणून अतिशय सुंदर अशा इमारती आणि निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. 700 विद्यार्थ्यांसाठी राहण्याची व्यवस्था, हॉस्टेल्स या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि खूप सुंदर असा परिसर या ठिकाणी आता डेव्हलप झालेला आहे. तर मार्च 25पर्यंत, येणाऱ्या मार्चमध्ये आता या सर्व इमारतींचं उद्घाटन होईल, या कॉलेजची रेग्युलर सुरुवात होईल, इथे विद्यार्थी यायला लागतील. सर्व एस्टिमेट वगैरे बसून अतिशय सेंट्रल AC असं हे एक भव्य दिव्य असं कॉलेज महाविद्यालय या ठिकाणी सुरू होत आहे.
रुग्णांना मोठ्या शहरात जावं लागणार नाही सुरू झालं?
अजिबात नाही. या ठिकाणी PGचे विद्यार्थी असतील, या ठिकाणी मोठे डॉक्टर असतील, सगळे इक्विपमेंट आहेत, सगळ्या मशिनरी आहेत. त्यामुळे आता इथे बाहेर फार कुणाला जावं लागेल असं वाटत, फार स्पेशल काही केस असेल तर मुंबई पुण्याला ठीक आहे, पण 90% लोकांची व्यवस्था आता इथेच या ठिकाणी जळगाव शहरामध्ये या मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाईल. जिल्ह्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील, जिल्ह्याच्या बाहेरही रुग्णांसाठी अतिशय चांगली सुविधा या निमित्ताने आपण आता उभी केलेली आहे.
हो, बऱ्याच दिवसापासून या मेडिकल हबची उत्सुकता जळगावकरांना आहे आणि जळगाव जिल्ह्यातलं पहिलंच मेडिकल हब आहे असं म्हणता येईल का भाऊ? राज्याच्या दृष्टीने काय वैशिष्ट्य राहणार आहे?
मी तेच सांगितलं की मेडिकल हब असं कुठेही नाही आहे. सगळ्या पॅथी एकाच ठिकाणी, असं कुठे नाही आहे. MBBS असतं, कुठे नर्सिंग कॉलेज असतं, कुठे होमिओपॅथिक असतं, पण सगळ्या या पॅथी ज्या आहेत, सगळे आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, ॲलोपॅथी, नर्सिंग कॉलेज असेल, फिजिओथेरपी असेल, डेंटल असेल, हे सगळे कॉलेज एकाच ठिकाणी हा प्रयोग पहिल्यांदाच आपण या ठिकाणी केलेला आहे आणि तो जळगावमध्ये या ठिकाणी केला आहे. मी मंत्री असताना मुद्दामून या ठिकाणी हा प्रयोग आपण या ठिकाणी केला आणि आपण बघतात की आता सगळ्या इमारती जवळपास उभ्या राहिलेल्या आहेत. 70% काम पूर्ण झालेलं आहे. सगळ्या मशिनरी, सगळे इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी मेडिकलचे, सायन्सचे या ठिकाणी आलेले आहेत आणि मार्च 25पर्यंत, म्हणजे अजून एक 6 महिने, 7 महिने याला लागतील, पण या 7 महिन्यामध्ये रेग्युलर कॉलेज या ठिकाणी सुरू होईल.